हॅलो, हाय, नमस्कार. तर पुन्हा एकदा काजल क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज क्लासचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजची बाही कशा पद्धतीने कट करायची आहे. तर त्यासाठी मी या पद्धतीने डबल फोल्ड करून पेपर घेतलेला आहे. आता याच्यावरती सर्वात अगोदर मी ब्लाऊजची बाहीची जी उंची आहे ती टाकणार आहे. तर बाहीची उंची इथे आली आहे 5.5 इंच. तर मी 5.5 इंचावरती इथं मार्किंग करून घेतलं. म्हणजे शिलाई मार्जिन वगैरे सर्व 1.5 इंच मिसळून 5.5 इंच बाहीची उंची आलेली आहे. आणि नंतर मुंडा घेर घ्यायचा आहे. मुंडा घेर 7.5 इंच होता, त्याच्यात 1.5 इंच प्लस करून 9 इंचावरती मी मार्किंग करून एक सरळ रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला 1.5 इंच शिलाई मार्जिन मिसळून 7.5 इंच येतं, तर तो मी इथे घेतलेला आहे. आता इथे खाल्ल्या साईडला 3 इंच या पद्धतीने आपल्याला आतल्या साईडला घ्यायचं आहे, जिथे आपण मुंडा घेर घेतला होता तिथून, आणि तिथे एक रेष ओढून घ्यायची आहे आणि दंडघेर तिथे जॉईंट करायचा आहे. तेथून वरती आपल्याला 1 इंच या पद्धतीने घ्यायचं आहे वरती, आणि त्यानंतर मुंडा घेरावरती वरून खाली 2 इंच या पद्धतीने घ्यायचं आहे. 2 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर मुंडा घेऱ्याच्या निम्म घ्यायचं आहे, म्हणजे 9च्या निम्म आपल्याला इथे या पद्धतीने टेपचा दुमडून निम्म करून घ्यायचं आहे आणि 1 इंच आणि अर्धा इंच अशा आतल्या साईडला मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीचा आकार देण्यासाठी. आणि या पद्धतीने इथे आपल्याला शेप द्यायचा आहे. माशाचा शेप आला पाहिजे, म्हणजे मासा ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने आपला तिथला आकार आला पाहिजे, तर आपली बाही एकदम परफेक्ट अशी कट होते. तर आता मी ही कट करून घेते. कट करताना आपल्याला या पद्धतीने ज्या आपण अगोदर जो एका अर्ध्या इंचाचा जो मार्किंग केलेला आहे तिथून कट करायचा आहे या पद्धतीने. तर आता त्यानंतर आपण जे एका इंचाचं जे मार्किंग केलं होतं ते कट करायचं आहे शेप देण्यासाठी बाहीला. फक्त एक कप वरचं फक्त पेपरचं धरायचं आहे एक साईड आणि कट करायचं आहे आणि बरोबर मधात एक कट लावून घ्यायचा आहे कात्रीने. तर या पद्धतीने आपली ही बाही कट झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.